नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील मालिकेतून वर्षानुवर्ष प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करणाऱ्या एका सुप्रसिद्ध अभिनेत्याची अवस्था अतिशय दयनीय झाली असून हा कलाकार मृत्यूशी झुंज देत आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोण आहेत ते कलाकार व काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तारक मेहता का उलटा चष्मा या शोमध्ये रोशन सिंग सोढी या भूमिकेमुळे चर्चेत आलेले टी व्ही अभिनेता गुरुचरण सिंग यांना नुकतेच रुग्णालयात दाखल करण्यात आले असून अभिनेत्याने स्वतः हॉस्पिटलमधून एक व्हिडिओ शेअर करत या गोष्टीचा खुलासा केलेला आहे. त्यांना नेमकं कोणत्या कारणामुळे रुग्णालयात दाखल केलं आहे हे मात्र सध्या चाहत्यांना कळलं नाही. पण सध्या गुरुचरण सिंग यांची अवस्था पाहून चाहते मात्र काळजीत पडलेले आहेत. गुरुचरण सिंग सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट केला, ज्यामध्ये अभिनेता हॉस्पिटलच्या एका बेडवर झोपलेला दिसत आहे. त्यांच्या उ- हाताला सलाईनही लावण्यात आलेली आहे. अभिनेता या व्हिडिओमध्ये म्हणतोय की परिस्थिती खूपच वाईट झाली आहे. तो कशामुळे रुग्णालयात दाखल झाला याविषयी तो लवकरच सांगेल, असं अभिनेत्याने स्वतः म्हटलेलं आहे. या व्हिडिओत हेल्थ अपडेट देत त्यांनी चाहत्यांना गुरुपौर्णिमेनिमित्त शुभेच्छाही दिलेल्या आहेत. गुरुचरण सिंग यांचा व्हिडिओ पाहून चाहते चिंताग्रस्त झालेले आहेत. तो ठीक आहे का, त्याला नेमके काय झाले आहेत, अशा अनेक प्रतिक्रिया या व्हिडिओवर आलेल्या आहेत. काहींनी असंही म्हटलंय की गुरुचरण खूपच बारीकही झालेला आहे, त्याला लवकरात लवकर बरे वाटावे यासाठी चाहत्यांनी प्रार्थना केलेली आहे. गेल्या वर्षी मे महिन्यात गुरुचरण सिंग हे चर्चेत आले होते, कारण ते अचानक बेपत्ता झाले होते. त्यांच्या वडिलांनी पोलीस ठाण्यात लेक हरवल्याची तक्रार दाखल केली होती. तब्बल पंचवीस दिवसांनी गुरुचरण सिंग घरी स्वतःच परतले होते आणि सर्वांनी सुटकेचा निश्वास टाकला होता. अभिनेता कोट्यावधीच्या आर्थिक नुकसानीचा सामनाही करत आहे. तारक मेहता का उलटा चष्मामध्ये रोशन सिंग सोढी ही लोकप्रिय भूमिका साकारल्यानंतर काही वर्षांनी त्यांनी हा शो सोडला व त्यानंतर दीर्घकाळापासून ते मनोरंजन विश्वापासून दूर आहे. मात्र आज झालेली अभिनेत्याची अवस्था पाहून त्यांचे चाहते खूपच चिंताग्रस्त झालेले आहे. तेव्हा मित्रांनो, अभिनेते gurucharan singh sodhi हे लवकरात लवकर बरे व्हावेत हीच ईश्वरचरणी प्रार्थना. परत भेटूया अशाच नवनवीन अपडेटसोबत. धन्यवाद.